ओम श्री सद्गुरवे नमः. ओम श्री परमात्मने नमः. नमस्कार रसिक हो. वारी विशेष मालिकेत आपण आजच्या भागात संत श्री परिसा भागवत यांच्याबद्दल जाणून घेणार आहोत. परिसा भागवत हे रुक्मिणी मातेचे भक्त असलेले संत होते. त्यांना नामदेव महाराजांचे पहिले शिष्य म्हणून वारकरी संप्रदायात ओळखलं जातं. मध्ययुगीन काळातील इतिहासामध्ये संत परिसा भागवत यांचा जन्म आणि निर्वाण काळाचा उल्लेख कुठेही सापडत नाही. नामदेव परिसा यांच्या संवादातून एक प्रचलित कथा आली आहे. पंढरपुरात नामदेवांच्या जवळ राहणाऱ्या परिसा भागवतांनी श्री रुक्मिणी देवीचे मोठे अनुष्ठान केले. त्यामुळे श्री रुक्मिणी देवी त्यांना प्रसन्न झाली होती. प्रसन्न होऊन देवीने कोणताही वर माग असं विचारलं. तेव्हा संत परिसांनी माझे चित्त तुझ्या भजनी निरंतर रत असावे व माझा संसार सुखाने चालावा असा वर मागितला. देवीने प्रसन्न होऊन त्यांना परीस दिला. काही विद्वान संशोधकांच्या मते श्री रुक्मिणी देवीने त्यांना परीस दिल्यामुळे भागवत सांगणाऱ्या ब्राह्मणाचे नाव परिसा भागवत असं प्रचलित झालं असावं. रुक्मिणी देवींनी परीस दिल्यापासून संत परिसा भागवतांस अहंकार जडला. परंतु पुढे संत नामदेवांच्या संयमी शांत स्वभावामुळे परिसांचा अहंकार मात्र गळून पडला व ते नामदेव महाराजांचे भक्त झाले. नामदेवांच्या सहज संवादात आल्यानंतर मनाची पवित्रता, विचाराची नम्रता आचरणात आली. समतेचा सहज भाव भक्तीच्या माध्यमातून जन्माला आला आणि कीर्तनासाठी हाती टाळ घेऊन रामकृष्ण हरी म्हणण्यासाठी ते उभे राहिले. परिसा भागवत हे उच्च मानल्या गेलेल्या ब्राह्मण समाजातील, तर नामदेव महाराज हे शिंपी. एका ब्राह्मणाने एका शिंप्याकडून शिष्यत्व पत्करावे ह्याचे आश्चर्य तत्कालीन समाजाला वाटत असे. एका अलौकिक अनुभवाने संत परिसांनी संत नामदेवांचं शिष्यत्व स्वीकारलं होतं. संत परिसा म्हणतात, तू शिंपी न माना आम्ही उत्तम याती वाया अहमती पडलो देखा. म्हणजे उच्च जातीमध्ये जन्मल्याने अहंकार वाढला हे त्यांनी म्हणजेच परिसा भागवतांनी कबूल केलं. यातच परिसा भागवताची विनम्र वृत्ती लक्षात येते. समकालीन कोणत्याही संतांनी परिसा भागवतांचा आपल्या अभंगात उल्लेख केलेला सापडत नाही. परंतु नामदेवांच्या सोबत चार प्रदीर्घ अभंगात संत नामदेव परिसा भागवत यांचे संवाद दिलेले आहेत. श्री ज्ञानदेव, चांगदेव व नामदेव यांच्या संदर्भात अपरंपार आदराची भावना परिसांनी व्यक्त केली आहे. ज्ञानात, चिंतनात आणि भक्तीत श्रेष्ठ असणारे ही तीनही संत ईश्वराचं एकच रूप आहे, अशी भक्तिमय श्रेष्ठ भावना संत परिसा यांनी व्यक्त केली आहे. वारकरी संप्रदायाचे योग मार्गातील भान आणि ध्यान यांचे अद्वैत तत्व परिसांनी ज्ञानदेव, नामदेव व चांगदेव या तीनही संतांच्या संदर्भात सांगितले आहे. तीनही संतांचे दर्शन त्यांनी अंतर्मनाने.
ते म्हणत, ज्ञानी ज्ञानदेव ध्यानी नामदेव, ज्ञानी ज्ञानदेव ध्यानी नामदेव, भक्ती चांगदेव पुढारले. या तिन्ही मूर्ती एकाचे पै असती, यांची काही भांती न घरावी. परिसा म्हणे जैसी सरिता सागरी, ते ते श्रीहरी मिळोनी गेले. समाधी प्रसंगी नामदेवांचे पहिले शिष्य परिसांबद्दल संत नामदेव म्हणतात, परिसा भागवताने केला नमस्कार, सारे लहान थोर जमा झाले. संत श्रेष्ठ अशा श्री परिसा भागवत यांच्या चरणी अनंत प्रणाम. धन्यवाद.